जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार आणि आयसर पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने नंदुरबार येथे तीन दिवसीय विज्ञान आणि गणित प्रशिक्षण संपन्न. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार व भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थेतील शाळांमध्ये नियो इनोव्हेशन कोचेस तयार करण्यासंदर्भात तीन दिवसीय विज्ञान आणि गणित प्रशिक्षण संपन्न झाले. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, भारत सरकार, IISER Pune, British Council, Royal Society of Chemistry, Tata Technologies आणि टाटा ट्रस्टचे यांचे संयुक्त विद्यमाने संचलित आयराईज टीचर डेव्हलपमेंट प्रशिक्षणाच्या तिसऱ्या टप्प्यातील अठरा ते वीस डिसेंबर दरम्यान तीन दिवसीय कॅस्केड प्रशिक्षणाची सुरुवात दरम्यान नंदुरबार जिल्हा प्रशिक्षण व शिक्षण संस्था नंदुरबार येथे झाली. या कार्यक्रमाचे उद्घाटन डाएटचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र महाजन यांनी केले व प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रयोजन या आयराईजच्या उपक्रमाअंतर्गत शिक्षकांना नवोपक्रम, स्टीम शैक्षणिक आशय ज्ञान आणि मूल्यमापन साधनांवर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेनंतर नंदुरबार जिल्ह्यातील शिक्षक शाळेतील मुलांमध्ये गणित आणि विज्ञान या विषयांबद्दल सृजनशीलता, समस्या सोडवण्यासाठी नाविन्यपूर्ण दृष्टिकोन रुजवण्याचा प्रयत्न यांच्याद्वारे करतील. सर्व सत्रांचे नियोजन नंदुरबार जिल्ह्याचे इनोव्हेशन चॅम्पियन्स राहुल साळुंके, अनंतकुमार सूर्यवंशी तसेच आयराईजचे आयशर पुणे टीमचे श्रीमती पल्लवी शेवाळे यांच्याद्वारे करण्यात आले. पल्लवी शेवाळे हे आष्टी, तालुका नंदुरबार येथील रहिवासी आहेत. विज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर राजेंद्र महाजन यांनी समन्वयक म्हणून कामकाज पाहिले. नंदुरबार जिल्ह्यातील पासष्ट गणित व विज्ञान शिक्षकांनी या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभाग घेतला होता. या प्रशिक्षणात सर्व सहभागी शिक्षकांना प्रमाणपत्र देण्यात आले. सर्व शिक्षकांनी कार्यक्रमाच्या सांगत्यावेळी तज्ज्ञ मार्गदर्शकांचे आभार मानले. डॉक्टर संध्या पटेल, श्रीमती कलाल मॅडम यांनी मनोगतात या प्रशिक्षणाचा भरपूर आम्हास उपयोग होईल असे सांगितले. तसेच येथे मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग विद्यार्थ्यांसाठी करू असे देखील सांगितले. यावेळी डाएटचे अधिव्याख्याता विनोद लवांडे, प्रदीप पाटील, सुभाष वसावे, डॉक्टर वनमाला पवार, डॉक्टर बाबासाहेब बडे, युजवेंद्र देवरे, महेंद्र बारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सांगत्यावेळी मयूर पटेल, घनश्याम धनगर, रवींद्र पाटील, कैलास चौधरी, किशोर उंदड, प्रवीण शिंदे, हर्षा पटेल, राहुल मराठे, मनीषा कलाल यांना उत्कृष्ट सहभागी म्हणून गौरवण्यात आले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.